नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वसामान्य नागरिकांसाठी सरकार वेगवेगळ्या योजना आणत असतं. PM आवासपासून उज्ज्वला गॅस योजनेपर्यंत आतापर्यंत अनेक योजनांचा लाखो लोकांनी लाभ घेतला आहे. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारीमध्ये सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यात येणार आहे. सोबत सौर रूफटॉप बसवण्यासाठी सरकार अनुदान देणार असल्याचेही सांगण्यात येत होते. या अनुदानाची रक्कम 78,000 रुपयांपर्यंत असेल. आता या योजनेअंतर्गत एक नवीन अपडेट समोर आली आहे. PM Surya Ghar योजनेअंतर्गत लवकरात लवकर अनुदान देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गणेशोत्सवानिमित्त दैनिक दिव्य मराठी आणि कल्याण ग्रुपद्वारे छत्रपती संभाजीनगर शहरात प्रथमच 1400 किलो वजनाचा महामोदक सिद्ध करण्यात आला आहे. ग्रामदैवत संस्थान श्री गणेश मूर्तीला 16 सप्टेंबरच्या सकाळी या महामोदकाचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर शहरात मिरवणूक काढण्यात आली. आविष्कार कॉलनीतील आनंद स्वीट येथे या महामोदकाची निर्मिती करण्यात आली. 2 दिवसात सिद्ध झालेला मोदक दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. हा मोदक 15 सप्टेंबर या दिवशी मिरवणुकीच्या माध्यमातून भाविकांपर्यंत पोहोचवला. सकाळी संस्थान गणपती समोर महामोदकाचा नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात याला शासनाचे सर्वोच्च प्राधान्य असून आरोग्य यंत्रणेचे जाळे अधिक घट्ट करण्यावर शासनाचा भर आहे. छत्रपती संभाजीनगर येथील निवासी डॉक्टरांसाठी आवश्यक त्या सोयी सुविधा उभारण्यासाठी आवश्यक तो निधी दिला जाईल. त्यांच्या सुरक्षेबाबतही शासन डॉक्टरांच्या पाठीशी आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. चिठ्ठीमुक्त घाटी या उपक्रमाबद्दल मुख्यमंत्र्यांनी रुग्णालय प्रशासनाचे कौतुक केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी एक सुवर्णसंधी चालून आली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात भरती जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता तरुणांना STमध्ये भरती होण्याची उत्तम संधी आहे. हर दिनइच्छुक आणि पात्र उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत STमध्ये ही भरती केली जाणार आहे. या भरतीअंतर्गत कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता विभागात पात्र उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर बघा, मराठवाड्याचा दुष्काळ आणि मागासलेपण संपविण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. त्यासाठी मराठवाड्यात नदीजोड प्रकल्पांसह अनेक योजना आखल्या जात आहेत. तर मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांच्या विकासासाठी 1434 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. ते मंगळवारी छत्रपती संभाजीनगर येथील सिद्धार्थ उद्यानात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 जवळ येत असताना विरोधी पक्ष जनतेमध्ये खोटे नॅरेटिव्ह तयार करण्यात व्यस्त आहे. याउलट महायुती सरकार महाराष्ट्रातील लोकांसाठी गुंतवणूक सुरक्षित करण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी तत्परतेने काम करत आहे. त्याच्या महाराष्ट्र फर्स्ट मराठी फर्स्ट उपक्रमाला लक्षणीय यश मिळाले आहे. विविध उच्च प्रोफाईल प्रकल्पांना केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली आहे.